चार वर्षाच्या बालिकेचा खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या आरोपीस अटक. दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी करजगी, तालुका जत येथे बालिका हरवलेबाबत उमदी पोलीस ठाण्यात माहिती मिळाली होती. द सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याकडील अंमलदार सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेल्यानंतर आरोपी इसम नामे पांडुरंग सोमन्ना कळली, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली याचे वर्तन व हालचाल संशयित वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता मुलीचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून आरोपीच्या राहत्या पत्र्याच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवला ठेवलेला मिळून आला. तात्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. तसेच गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनाकरता मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर पीडित बालिकेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेबाबत उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सव्वीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन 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 दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सदर गुन्हा हा माननीय न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे. सदर गावात व परिसरात सांगली पोलीस प्रशासनाकडून योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून करजगी, तालुका जत येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसार माध्यमांवर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यमे व नागरिकांनी उघड करू नये. पोलीस प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ प्रतिसाद देऊन आरोपी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे.
पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.